त्याच्यापासून कशा प्रकारे अ, तयारी करून घेता?
फरकानं काढला, छकड्याच्या टा ह्यानं काढला. शिरसवडीची रायफल आणि वादळ होतं मानगावचं, त्या गाडीला म्हणजे कान्यामात्रेच हे केलं, गटपास केला.
हम्म.
मोठा टॉपची गाडी होती, बैल अंधारातला बैल हा
म्हणजे तिथं टप दिला आणि गाडी आपली पुढे एक पाऊल गेलं आणि
गेलं गेलं हा.
बरं का, त्यांनी आम्हाला लई जणांनी फसवलं. आज ह्यो देतो त्यो देतो तसं म्हणून नाही का नाही, आम्हाला लई जणांनी फसवले. पैसे पण दिलेत, काय म्हणाल तेवढे पैसे पण दिलेत. रात्रीत पायरा बदललाय. मग ठराविक रक्कमेचं मी तुम्हाला ही सांगू शकतो, एक पासष्ट हजाराच्या आसपास वायदी दिलेली हो एका मैदानासाठी.
अंदाजे अंदाजे एका मैदानासाठी, आणि तरी पण तो वायदी फुटला.
आणि ॲडव्हान्स ॲडव्हान्स असं बऱ्याचशा बैलांना दिलेलं आहे, पण ती काय बैल अजून ती भेटलेली नाहीत. ती फक्त काय करतात, पायरा हा बाबा तुला देतो, तुम्हाला एवढं दे, पण तसं काय झालंच नाही.
नमस्कार मित्रांनो, आज आपण आलेलो या पळशीमध्ये आणि या पळशी स्टेशनच्या मैदानावरती आल्यानंतर न लाडका बैल आहे, भला मोठा बैल आहे, आपण जाणून घेऊया काय नाव आहे त्याचं. तर अं, नमस्ते.
नमस्कार.
सर्वप्रथम आपलं Vikas Nale यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत करतो आणि आज ही जी मुलाखत आहे ह्या मुलाखतीला सुरुवात करतो. या काय सांगाल आपल्या लाडक्या बैलाचं नाव?
हे ह्या बैलाचं नाव आहे थैमान. हे आंबदरचं थैमान आहे.
हा, तर काय केलं आज थायमाननं, काय सांगाल?
हा. आज गट काढला, फरकानं काढला, छकड्याच्या टा ह्यानं काढला. शिरसवडीची रायफल आणि वादळ होतं मानगावचं, त्या गाडीला म्हणजे कान्यामात्रेच हे केलं, गटपास केला.
हम्म.
मोठा टॉपची गाडी होती, बैल अंधारातला बैल हा
म्हणजे तिथं टप दिला आणि गाडी आपली पुढे एक पाऊल गेलं आणि ती कितवा फेरा होता काय सांगताय?
गेलं गेलं हा. एकतीसाव्या एकतीसाव्या फेऱ्यात गटपास गटपास केला.
एकतीसमध्ये गट पास केला. आणि आत्ता काय सेमी?
सीमीला क्वार्टर फायनलला गाडी बसली.
हम्म.
चार सीम सीमी क्रमांक चारमध्ये पाच नंबर तासात होती.
हम्म. तर किती गाड्या होत्या सेमीला काय सांगताय?
सात सात गाड्या होत्या, त्या दोन नंबरला गाडी उतरली आपली.
हा, दोन नंबरला उतरली.
हां हां.
तर आज आपल्या थायमानसोबत कोण होतं पाळण्यासाठी?
बागड होता, हिंदकेसरी बागड.
बागड.
हां हां, आमच्याच गावातला आहे, सात आंबेदरचाच आहे.
बागडचं गाव. बर. तर थैमान आणि बागड ही जी पायरा होता, जे पाळण्यासाठी जो विचार झाला बाबा ही जोडी पाळावी, तर ही पायरा कवा झालता काय सांगाल?
हां, हे काल सकाळी पायरा झाला.
हम्म.
ही घरचीच गाडी म्हणजे अचानक कॅन्सल झाला पायरा, त्यामुळं घरचीच गाडी गावातलीच गाडी हाणायची ठरली, त्यामुळे पायरा झाला.
हम्म. हम्म. तर आपलं थैमान आत्तापर्यंत कुणा कुणाच्या गळ्यामध्ये पळलाय?
हे लकीच्या पळाला हिंदकेसरी लक्की, परत भिवघाट वजीरच्या गळ्या गळ्यात पळाला आहे, परत मॅगीच्या गळ्यात पळाला आहे, तर मोठ्या नामांकित बैलांच्या गळ्यात पळाला आहे.
हम्म. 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 हम्म.
तर
नखऱ्या चौऱ्याहत्तर चौऱ्याहत्तर त्या बी गळ्यात पळाला आहे.
हां
हां, स्वस्तिक एक नंबर केलेला, स्वस्तिक भर लकीवर सासुऱ्या दोन नंबर केलेला.
बर. तर आत्ता हे जे नाही म्हणलं तरी एक नंबरचे किंवा दोन नंबरचे असे किती गुलाल इथं?
हे एक नंबरचे तीन गुलाल आहेत ती, आणि दोन नंबरचे दोन आहेत आणि पाच नंबरचे चार आहेत.
हां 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 हां.
आदतचे आणि दुसऱ्याचे. आता तिसरा दात पाडलाय, दात लावलाय आत्ता.
तिसरा लावला या.
हा,
तर काय आपला हा खरेदी का घरच्या गायचा?
घरच्या गाईचा खोंड आहे, घरचाच. हा,
गायची काय हाईट आहे कमीत कमी?
गाईची हाईट साडेचार फूट आहे.
साडेचार.
हा,
मित्रांनो गायची म्हणजे हे जी आई आहे ती एक साडेचार फुटाची, मी सहा पॉईंट दोन म्हणजे सहा फूट दोन इंच आहे. तर हे जी हाईट आता किती असेल अंदाजे?
साडेसात, सात साडेसात फूट असेल.
सात फूट ते साडेसात फूट आपण ते शिंग वगैरे आपण त्याच्यात धरलेत.
हां हा हा.
तर काय सांगाल हे जे वैशिष्ट्य?
बैल पुढच्या रानाला हातातच धरून पळायचा, पुढच्या रानाला लय पळतो बैल.
हम्म. हम्म.
लय म्हणजे कुठलीही गाडी लागली तरी बैलच आत्तापर्यंत आम्हाला पुरला नाही पुढच्या रानाला.
हम्म.
बैल ज्या दिवशी पुढच्या रानाला लागेल त्या दिवशी आम्ही शंभर टक्के गुलालात राहणार तर राहणार.
आत्ता मित्रांनो जाणून घेऊया सेमीमध्ये कुठल्या कुठल्या गाड्या पळाल्यात.
एक रायना होता, हे होता आपला अक्षय मोरेंचा बालमा होता, सात नंबर तासा, आम्ही पाच नंबर तासा होता.
हम्म.
परत ते कुठला होता एक बावल्या होता, परत आणि एक एक पाच सात नामांकित बैलं होती, त्यात आपलं क्वार्टर फायनलला गाडी राहिली.
हम्म. हम्म. म्हणजे मित्रांनो बलमा आणि हा तर कशी लढत झाली ही?
हां हां, काटाकीर लढत झाली, चांगली लढत झाली.
हम्म. तर तुम्हाला असं वाटतंय का आपल्या आजचा जो हा सेमी आहे ह्या सेमीमध्ये बलमा आहे काय कुठंतरी मनात हुरहुर राहते किंवा असं राहते धाकधूक, अरे पलीकडं बलमा या आज आपण इकडे, असं काय वाटलं तुम्हाला काय?
हां नाही नाही काय वाटलं नाही. ज्यावेळेस आपण पळल त्यांच्याबरोबर तेव्हाच आपल्याला कळतं आपण किती पाण्यात आहे.
हम्म.
आपण नाही पळालो तर आपल्याला बी कळत नाही आपण किती किती हे लांब आहे की आपल्याला पवा येते की नाही, किती पाण्यात हे आपल्याला कळते की त्यांच्याबरोबर पळालं पाहिजे.
हम्म. हम्म. तुम्हाला काय वाटत होतं की आपल्या शेजारी बलमा आहे आणि आपण या ठिकाणी आहे, काय म्हणजे हारजीतचं काय डोक्यात विचार आलता का, धाकधूक होतं का?
नाही, तसं काहीच घडलेलं नाही नव्हतं, कारण का आमच्या बैलावर आमचा विश्वास आहे, बाकी काहीच विषय नाही.
हम्म. हम्म.
कारण का आम्हाला माहीत होतं आमचं बैल आहे का नाही एकटा गाडी लावू शकतो, एवढे आमच्या बैलात ताकद आहे.
हम्म.
फक्त काय होतं माहिती आहे का, पायऱ्या वाचून बैल राहतोय, बाकी काय आहे पलीकडे काहीच विषय नाही.
पायऱ्याविषयी म्हणजे नक्की काय होतं या?
काय आता काही माणसं असं ही काढतात, वायदी मागतात की जेणेकरून काय आपल्या म्हणजे कडनं द्यायची ती अपेक्षाच होत नाही, इतका ती वायदी मागतात.
हम्म.
कारण का बैल तर पळतोय, सगळंच होतंय, काही गोष्टींमुळे फक्त बैल जरा फक्त अंधारात राहिलाय, बाकी ह्या पलीकडे काहीच विषय नाही.
मित्रांनो, गुलालातला बैल आहे, आपण पाहू शकता आतापर्यंत भरपूर असे त्याचे गुलाल झालेत आणि पायऱ्या वाचून फक्त हा थोडासा अंधारामध्ये अंधारामध्ये म्हणजे कसं आहे मित्रांनो, तुम्हाला लक्षात येणार नाही. आप तुम्ही ह्या चॅनलवरती नवीन असता किंवा जे आता नवीन आलेत मुलं आहेत किंवा जास्त वयोवृद्ध किंवा एक मीडियम ह्याच्यातले लोक आहेत, त्यांना पायरा हा नक्की काय माहीत नसते. तर हाय आणि ह्याच्यासोबत ज्याला पळायचंय जो विचार होणार आहे की एक ठरवून बाबा मला एवढी एवढी रक्कम दे, मी तुझ्यासोबत पळतो, आणि त्या पळण्याच्या तयारीला म्हणायचं वायदी, बरोबर ना? पैसे घेऊन पळणं पळलं जाणं.
तशी पण लय जणांना आम्ही वायदी दिली बरं का, त्यांनी आम्हाला लय जणांनी फसवलं, आज ह्यो देतो त्यो देतो तसं म्हणून नाही का नाही आम्हाला लय जणांनी फसवले, पैसे पण दिलेत, काय म्हणाल तेवढे पैसे पण दिलेत.
हां.
रात्रीत पायरा बदललाय त्यांनी, त्यांनाच कळलं असेल बैल काय चीज आहे आणि काय नाही.
तर पैसे दिलेत मित्रांनो, वायदी दिली या. किती वायदी दिली या?
ठराविक रक्कम.
असं काही ठराविक रक्कम नाही, मग जास्तीत जास्त आहे का नाही क मग ठराविक रक्कम याचं मी तुम्हाला ही सांगू शकतो, एक पासष्ट हजाराच्या आसपास वायदी दिलेली हो एका मैदानासाठी.
हम्म. अंदाजे अंदाजे एका मैदानासाठी, आणि तरी पण तो वायदी फुटला,
आणि ॲडव्हान्स ॲडव्हान्स असं बऱ्याचशा बैलांना दिलेलं आहे, पण ती काय बैल अजून ती भेटलेली नाहीत. ती फक्त काय करतात, पायरा हा बाबा तुला देतो, तुम्हाला एवढं दे, पण तसं काय झालंच नाही.
म्हणजे पैसे देऊन पण पायरा फुटला जातोय.
नाही नाही हो हो हो.
ह्याच्या मागचं काय कारण आहे?
जो जास्त पैसे देतोय त्यांना बैल दिला जातोय.
हम्म.
आता पैशावरच खेळ झाला आहे, ह्यो सामान्य वर्गाचा खेळ राहिलेला नाही, गरिबाचा खेळ राहिलेला नाही, बैलगाडी क्षेत्र गरिबाचं राहिलेलं नाही.
हम्म. तर असं तुम्हाला म्हणायचंय का हा झाला पैशाचा बाजार?
हा हा पैशाचाच बाजार झाला आहे.
हा हा.
गरिबाचा खोंड एवढा पळतो, टॉपला पळतो, पण त्याला बै वाय म्हणजे वायदी देऊन बी बैल देत नाहीत.
हम्म.
काल एका जणाला वायदी दिलेली तीन महिन्या पाठीमागं, ते अचानक नाही म्हणले.
हम्म. आता ही जी तुमच्याकडे सन्मान चिन्ह आहे हे कुठलं म्हणजे काय आहे या?
ते गटपासचं गटपास.
मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की गटपास झाला आणि प्रत्येक बैलाला गाडी मालकाला एक एक हे सन्मान चिन्ह देण्यात आलं. हे आहे पळशी स्टेशनचं सन्मान चिन्ह आणि ही मुलाखत झाली आपली Vikas Nale यूट्यूब चॅनलवरती. तर काय सांगाल, त्याचा स्वभाव कसा आहे?
बैल घरच्या गाईचा असल्यामुळं बैल घरी कुणाला मारत नाही, लय शहाणा, एक एक माणूसच असल्यागत आहे, एवढा शहाणा बैल आहे.
हम्म. हम्म.
हे आमच्या घरातला एक सदस्यच आहे, घरचाच आहे.
हम्म.
मोकळा सोडला तरी कुठं करत, कुणाला मारत नाही, काय नाही, मोकळाच असतो, कुणाला काय करत नाही, हा हाणत बी नाही, म्हणजे काहीच करत नाही.
हम्म. हम्म.
आमचा माझा पोरगा एवढा आहे पाच वर्ष, तो त्यावर खेळत असतो, एवढा शहाणा बैल आहे, घरच्या गाईचा आहे.
हम्म. घरच्या गायचं.
हां
तर ह्याचं काय आत्तापर्यंत जाणून घेऊ, ह्याचं जे तब्येत आहे किंवा ह्याची जी बलदृष्टी म्हणजे हे आहे शरीर, ह्याच्या मागचं काय रहस्य, ह्याचं खाद्य काय?
हां खाद्य काय नाही ह्याला, ह्याच्या मागं लय कष्ट आहे, ह्याच्या मागं प्रचंड प्रमाणात कष्ट आहे सर, त्यामुळं हे बैल टिकला आहे.
हम्म. हम्म.
ह्याला सराव घेणं, आवताला झुपणं, परत दो एक फेरा झाला तर घरी दो आवताला हाणणं, हे लय काय म्हणजे लय कष्ट लागते. बैल एक बैल घडवाय अतिशय प्रमाणात कष्ट करायला लागते, तेव्हा बैल घडतो, तेव्हा टॉपला जातो.
मित्रांनो, मैदान ही भरत असतात, आपण बैलगाडी शर्यतीमध्ये उतरत असतो, येत असतो, जात असतो, पण उद्या एक आठ दिवसावरती मैदान आहे आणि त्या मैदानाची आपल्याला तयारी करायची, तर तुम्ही त्याच्यापासून कशा प्रकारे तयारी करून घेता?
घरी भरपूर प्रमाणात तयारी करायला लागते. आठ दिवसाचं जर मैदान आपल्या पल्ल्याचं आहे का, ह्या ह्या बैलाला लागतो जास्त पल्ला, जास्त पल्ल्याला पुढच्या रानाला बैल लय पळतो, पुढच्या रानाला कमीत कमी हातातच धरला आहे, जेवढे जेवढे मैदान झाले तेव्हा हातातच धरायला लागतो, कोण कुठलाही बैल घाला हातातच धरायला लागतो, बैल पुरत नाही असता काय.
हम्म. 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 आज आपण ह्या मैदानासाठी कुठली तयारी केली काय सांगाल?
भरपूर प्रमाणात तयार केलेली,
तरी काय थोडक्यात,
भरपूर
म्हणजे एक पायरा असेल तो ठरवणे किंवा कुठल्या पद्धतीनं
हां.
पायरा अचानक आमचा ठरलेला होता.
आपल्याला.